नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 4 जुलै सायंकाळचे साधारणतः 5:30 वाजून गेलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. पण त्यापूर्वी काल सायंकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बऱ्याचशा कमेंट्स केल्या की पावसाचा अंदाज जो आहे तो थोडा चुकलेला आहे. तर त्याबाबत एक स्पष्टीकरण असं की मराठवाडा विभागामध्ये, विदर्भाच्या काही भागांमध्ये पाऊस नाही झाला आणि आपण जो 7 दिवसाचा अंदाज देतो, आठवड्याचा अंदाज येतो, त्यामध्येही जूनपासून पुढे कधीही सांगण्यात नव्हतं आलं की मराठवाड्यात खूप जास्त पाऊस पडेल किंवा विदर्भात खूप जास्त पाऊस पडेल आणि तशा प्रकारे त्या ठिकाणी पाऊसही नाही. आणि त्याहून मग तुमच्या जर comment असतील की अंदाज चुकला तर मग त्याला आता काय म्हणायचं, पाऊसच होत नाही आहे, पावसाचा अंदाजसुद्धा देण्यात येत नाही आहे. काही ठिकाणी थोड्याफार झाल्या तर सरी होत आहेत आणि तसाच अंदाज आहे. तुम्ही पाहिलं काल सकाळ 8:30 त्या सकाळ 8:30 दरम्यानही विदर्भात हलक्या मध्यम पाऊस झाला, त्यात नागपूरच्या आसपास थोडासा जोरदार पाऊस सुरू झाला, त्याचा अंदाज होताच. बाकी मराठवाडा विभागात काय विशेष पावसाचे सरी पाहायला नाही मिळालेले नाहीत. काही ठिकाणी हलक्याशा पाऊस सरी झाल्या. कोकणात अपेक्षेप्रमाणे पावसाचा जोर टिकून आहे, खास करून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट असेल, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडतोय. ठाणे, पालघर, मुंबईच्या आसपास अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी, नाशिकच्या घाटाकडे मध्यम ते जोरदार पाऊस सरी पाहायला मिळत आहेत. त्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात अपेक्षेप्रमाणे हलक्या पाऊस सरी, हलक्या मध्यम पाऊस सरी चालू आहेत, त्याचा अंदाजही आहेच. बाकी ज्या ठिकाणी आपण अंदाज देत नाही होत त्या ठिकाणी पाऊस नाही आहे आणि मागंही झालेला नाही आणि तसाच अंदाज होता. बाकी सध्याची जर स्थिती पाहिली तर मान्सूनचा आसपासचा पट्टा उत्तरेकडे आहे, चक्राकार वारा इकडे मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशच्या आसपासच्या भागांमध्ये आहेत आणि त्याच्या आसपासच उत्तरेकडेच पावसाचा जोर आहे. राज्यात जर आपण पाहिलं तर काही प्रमाणात जळगावच्या उत्तर भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. बाकी कोल्हापूर घाट, सिंधुदुर्गच्या आसपास किंवा घाटाच्या आसपास पुणे, सातारा किंवा नाशिकच्या घाटाकडील भाग असेल या ठिकाणी पावसाचे ढग आहेत. थोडेसे ढग इकडे गडचिरोली इकडे सरकतील, रात्री गडचिरोलीच्या दक्षिण भागात पाऊस होईल. घाटाच्या आसपास पाऊस, कोकणात अधूनमधून मध्यम ते जोरदार पाऊस तरी राहतील, जळगावकडे पाऊस होईल. मात्र राज्याच्या इतर ठिकाणी मात्र विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. आणि सॅटेलाईट इमेजबाबत बोलायचं झालं तर जे पूर्वीची सॅटेलाईट इमेज होती ती हवामान विभागाने देणं बंद केलेलं आहे. त्यामुळे आता ही नवीन सॅटेलाईट इमेज आहे त्यामध्ये व्यवस्थित स्पष्ट ढग दिसत नाही आहेत, हे खरं आहे, पण आता आपण त्याला काय करू शकत नाही. यानंतर जर पाहिलं की उद्याची स्थिती काय राहील तर उद्या रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक घाट, अहिल्यानगरच्या घाटाकडील भाग असेल याही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. भंडारा, गोंदिया, नागपूरच्या अतिउत्तरेकडील भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यानंतर अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली हलका मध्यम किंवा एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल, मात्र मोठ्या क्षेत्रावरती हा पाऊस नसेल, एक दुसऱ्या भागांकरताच हा पाऊस राहील.
आणि त्यानंतर नाशिक इकडे धुळे नंदुरबार पश्चिम भाग, मध्यापासून पश्चिमेकडील भाग असेल, अहिल्यानगर पश्चिम असेल, पुणे सातारा पश्चिम भाग असेल, कोल्हापूरचे पश्चिम भाग असेल, हलक्या मध्यम किंवा मध्यम पाऊस स्वरूपाच्या पाऊस सरी पाहायला मिळतील. आणि मात्र याच्या पूर्वेकडे गेलात मग जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगलीचे पूर्व भाग, कोल्हापूरचे पूर्व भाग, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नांदेड या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज हा नाही आहे. तरीसुद्धा काही ठिकाणी हलक्या फुलक्या सरी होऊ शकतात, हलक्या मध्यम सरी राहतील, पण थोड्या क्षेत्रासाठीच आणि थोड्याफार प्रमाणातच हा पाऊस राहील. जर आपण हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार नागपूर, भंडारा, गोंदिया मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. ठाणे, पालघर, मुंबई, नाशिक घाट मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट. त्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. बीड, धुळे आणि नाशिक पूर्व हलका मध्यम पाऊस किंवा गर्जने होण्याची शक्यता वर्तवली आणि राहिलेल्या जिल्ह्यात ज्यांची नाव घेतली नाही त्या ठिकाणी क्वचित हलका पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.